आणि आता 12 वाजले, सकाळी 10 वाजल्यापासून काही हे बघा, हे काल केलेले त्याच्यात सर्व ठेवलेले. तर प्रिन्स कटमध्ये जे कप असतात तर ते मी ती जी कटिंग आहे ना ती खूप वेगळ्या पद्धतीची आहे. तर ते कप मी कशा प्रकारे पाडत असत त्याच्यात, जसं नवीन कस्टमर येतात तर 14 तारखेला मी एक ब्लाऊज ट्रायलसाठी दिले होते. टोटल त्यांनी 3 दिले होते. तर हा ब्लाऊज मी आधी दिला शिवून, तर फिटिंगला त्यांना एकदम परफेक्ट बसला. सर्व कशा प्रकारे पफ बनवायचे ते दाखवते. सानू पण स्कूल मधून आली आहे. ची पेपर कटिंग दाखवते तुम्हाला. त्याच्यावरच माझा पूर्ण प्रिन्स कटचा जो पफ आहे ना तो मी काढत असते. तर त्याची कटिंग दाखवते. त्याच्यावरती जे हुकपट्टीसाठी जे माप वाढवणार आहे ना ते व्हिडिओ तुम्ही पुन्हा बघत जावा, कुठे स्किप करू नका, कारण की छोट्या छोट्या ट्रिक आयडिया या मी तुमच्यासोबत शेअर करत असते. स्किप केल्यामुळे काय होतं ते तुम्हाला गोष्टी बघायला नाही भेटणार. नमस्कार, कसे आहात सगळे? आणि आता 12 वाजले, सकाळी 10 वाजल्यापासून काही कस्टमर पण येऊन गेले, त्यांचे कपडे शिवलेले होते ते घेऊन गेले. आणि त्यानंतर कालची काही बाकी कामं होती ते कंप्लीट केली. ब्लाऊजच्या संदर्भात काही फिटिंग बिटिंग काही बाकी होतं ते केलं. आणि त्यानंतर मी आता काही ब्लाऊज कटिंग करायला बसणार आहे. तर काही ब्लाऊज मी तर केलेले आहेत कटिंग, ते बघा हे काल केलेले त्याच्यात सर्व ठेवलेले आहेत. आणि एका कालचा एक राहिलं होतं शिवायचं, ते पण आज कंप्लीट करणार आहे. आणि आज एक जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होता का प्रिन्स कटोरीची जी कटिंग आहे ती करणार आहे. तर प्रिन्स कटमध्ये जे कप असतात तर ते मी ती जी कटिंग आहे ना ती खूप वेगळ्या पद्धतीची आहे. तर ते कप मी कशा प्रकारे पाडत असेल त्याच्यात थोडी काही गोष्टी आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि पुन्हा व्हिडिओ बनवायचा झाला तर खूप मोठा व्हिडिओ बनेल, तर जे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि काय झालंय, जसं नवीन कस्टमर येतात तर नवीन कस्टमरच्या बाबतीत मला काही असा अनुभव आला आहे, म्हणजे आधी पण मला ते माहिती होतं, त्यामुळे मी एक व्हिडिओ 2-3 दिवसाआधी एक व्हिडिओ टाकला होता. तर हा बघा इथे हा जो ब्लाऊज लावलाय ना, तर या ब्लाऊजचं कटिंग दाखवली होती, म्हणजे कटिंग नाही दाखवलेली. हा जे कस्टमर आहे ना तर ज्यांचा मी शिवले ना तर ते न्यू कस्टमर होतं, तर त्यांनी टोटल 3 ब्लाऊज दिले होते मला शिवायला. आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की एक त्यांना शिवून ट्रायलसाठी देणार आहे. तर इथं त्यांचं हे पण आहे, किती तारखेला मी दिलं होतं, तर 14 तारखेला मी एक ब्लाऊज ट्रायलसाठी दिले होते. टोटल त्यांनी 3 दिले होते, 3 मधून एक मी 14 तारखेला एक ब्लाऊज शिवून दिला होता. तर त्यांना ट्राय करायला सांगितलं फिटिंग बिटिंगला कसं बसतो.
तर हा ब्लाऊज मी आधी दिला शिवून, तर फिटिंगला त्यांना एकदम परफेक्ट बसला, सर्व व्यवस्थित बसला, शोल्डर वगैरे उतरला नाही, काहीच प्रॉब्लेम आला नाही. पण न्यू कस्टमर असल्यामुळे त्यांच्याबद्दल जास्त मला माहिती नव्हती. तर त्यांनी मापाला जो ब्लाऊज दिला होता ना, तर त्यावेळेस मी त्यांना विचारलं होतं सर्व की हात वगैरे एवढाच ठेवायचा आहे का, गला पण एवढाच ठेवायचा आहे का, उंचीला पण एवढाच ठेवायचा आहे ना, कुठे काही कमी जास्त करायचं नाही ना. तर ते बोलले हा, जसं मापाला दिला आहे तसंच सर्व सेम ठेवायचे, शोल्डर, हात, उंची वगैरे. तर मी सर्व तसंच तसंच सेम शिवला. पण जेव्हा मी हा ब्लाऊज त्यांना ट्रायला दिला, ते घालून बघितला, तर त्यांना फक्त गला थोडा मोठा वाटला. तर त्यांनी जो मापाला दिला होता ना त्याचा गला पण मोठाच होता आणि त्यानुसारच मी स्टिच केला होता. मग ते बोलले की थोडा गला मोठा होतो आणि असं जर न्यू कस्टमर असेल ना तर त्यांना एखादी ट्रायलसाठी द्यावा लागतो. मग मला लक्षात आलं की त्यांना छोटा गला लागतो. मग त्यांनी काय केलं, मला दुसरा जो ताई मग दुसरा ब्लाऊज दिलाय मापाला, त्याचा जो गला आहे ना हा छोटा आहे. आता मग मी त्यांचे बाकीचे जे दोन ब्लाऊज होते ना मग तो या मापाने स्टिच केला. मग त्यांचा पण गला जर बघितला ना, मग हे पण आता मी छोटे केले यानुसार. म्हणजे मला फायदा असा झाला की एक ब्लाऊज ट्रायलला दिल्यामुळे हे बाकीचे दुसरे जे दोन ब्लाऊज आहे ते परफेक्ट मला कटिंग करता आले. जर ताई मला आधीच सांगितलं असता की आधी जो मापाला दिला होता ब्लाऊज त्याचा गला मोठा आहे आणि तुम्ही मला छोटा गला करून द्या, तर त्यानुसार मी स्टिच करून दिला असता. पण ताई आधी नाही सांगितलं, शिवून झाल्याच्या नंतर ताई सांगितलं. तसं कधी कधी काही अनुभव भेटतात, मग त्या अनुभवामधून काही चेंजेस करावे लागतात. तर मी तसं विचारतच असते कस्टमरला कुठे काय करायचंय काय नाही, कारण की कस्टमरच्या अकॉर्डिंगच पुन्हा ब्लाऊज शिवायला लागतो. आता हा मी काय केला, मग माझ्याकडे याचे कपडे मी ठेवले होते, मग इथं थोडे एक्स्ट्रा मी डिझाईन करून दिली. म्हणजे आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवले हा ब्लाऊज शिवलेला. ते बघा इथं माझी पट्टी लावून दिली, थोडी डिझाईन तयार केली आणि इथं एक मग बटन लावले. त्याच्याने पण आता गळ्याचा लुक आहे तो छानच आलाय आणि थोडा जो गला आहे तो छोटा पण झालाय. आता हा एक मला स्टिच करायचा आहे, तो मी काल कटिंग केला होता आणि काल हा पण कटिंग केला होता, बिना अस्तरचा होता, हा एक काल मी कंप्लीट केला. आता कसे जुने कस्टमर असतात आपले रेग्युलर कस्टमर, त्यांच्याबद्दल आपल्याला माहिती असतं त्यांना कसं काय लागतं. पण जेव्हा नवीन येतो तर नवीनचा आपल्याला एवढा अंदाज नसतो. तर जे नवीन येतात ना मग नवीनवाल्यांचा आपल्याला एवढा काही माहिती नसतो, मग त्यांना कधीही ट्रायलसाठी एक ब्लाऊज आधी द्यावा लागतो शिवून. आता ते 3 दिले होते, तिघांमधून मी एक दिला होता. आता त्यानंतर माझी जी प्रिन्स कटोरी प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करणार आहे त्याच्यातला मी पफ कशा प्रकारे ते टक्स घेते किंवा त्याच्यातला जी पफची कटिंग कशी करते ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ पुन्हा बघा, कुठे स्किप करू नका.
तर सर्वात पहिले मी अस्तर आहे ते प्रेस करून घेतले आणि हा ब्लाऊज आधी कटिंग करून घेणार आहे. त्यानंतर कैची. तर प्रिन्स कटिंगसाठी मी शेपट्टे सुद्धा यूज करत असते. तर सर्व एकसाथच घेऊन बसत असते. तर सर्वात आधी मी बॅक पार्ट आहे तो कटिंग करून घेते, नंतर जे फ्रंटला कशा प्रकारे पफ बनवायचे ते दाखवते. आणि सानू पण स्कूलमधून आली आहे, तर तेव्हा ते काय काय आणलं, काय आणलं ते. आणि तिने आज ब्ल्यू कलरचा ड्रेस घातले, कारण तिच्या शाळेत आज ब्ल्यू डे होता. हे काय हातात काय बनवलंय? तर तिच्या स्कूलमध्ये आज ऍक्टिव्हिटी होती, तर ते बायनाकुलर बनवले. आणि खाऊ काय आणलं, खाऊ दाखव, ते फेवरेट आहे, घे आतमध्ये. तर सानूला घ्यायला तिचे पप्पा गेले होते आज, कारण की मला पण हे ब्लाऊज शिवायचं होतं. तर मी ते जाऊन येतोवर हा ब्लाऊज एक स्टिच करून घेतला, तर अर्धा झाला. आणि तिथं वैताना तर तिथं मी कटिंगचं तसंच ठेवले तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी, कारण की कॅमेरा आहे ना सानूचे पप्पा धरत असतात. ते तोपर्यंत हा एक ते ब्लाऊज केलं मी. आता हा ब्लाऊज मी नंतर स्टिच करते, पण तुम्हाला जी प्रिन्स कट आहे ते दाखवते. तर इथं जर बघितलं ना तर इथं मी प्रिन्स कटची पेपर कटिंग दाखवते तुम्हाला. तिथं मी काही मेजरमेंट माझी जी पद्धत आहे ना ती मी तुमच्यासोबत शेअर करते. तर प्रिन्स कटला मी असे इथं त्रिकोणी हे बनवत असते आणि बस्ट पॉईंट मी कशा प्रकारे काढत असते ते दाखवते, कारण की इकडनं ते इथपर्यंत जो माप घेतलाय तो बस्ट पॉईंटचा घेतलाय. तर बस्ट पॉईंट काढण्यासाठी मी काय करत असते, इथून खालून आहे ना आपण टक्स 4 इंचाचा घेत असतो, मग त्यात शिलाईचा अर्धा इंच वाढवून 4.5 वर घेते. तिथं 4.5 वरती एक लाईन खेचते, मग शोल्डर पासून ते इथपर्यंत किती माप येते ते बघते. तर ते आला 11. तर हा जो माप आला ना 11, हा बस्ट पॉईंट येतो. तर अशा प्रकारे मी बस्ट पॉईंट काढत असते. तेवढाच इकडे पण घेतले बघा 11. तर ही एक माझी बस्ट पॉईंट काढण्याची पद्धत आहे. आणि त्यानंतर हे इकडे जर हे चार्ट जर बघितले ना सर्व मेजरमेंट, तर ही एवढी मापं मला लागत असतात प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी. आणि त्यानुसार इथं मी सर्व चार्ट बनवून ठेवले, त्यानुसार इथं हे मापं घेत असते. आता हा जो माप घेतलाय ना हा इकडचा हा अपर चेस्टचा घेतलेला आहे, त्यांची चेस्ट साईज आहे.
38 आणि 38 आणि अपर चेस्टचं माप आहे 37. मग 37चा चौथा भाग आला 9.25, तर तो 9.25 घेतले इथे. इकडनं इकडनं बस पॉईंट आणि मग इकडनं हे जे माप घेतलेत ना त्याला भरपूर मापं लागतात, तर त्यानुसार घेतले. फक्त हे इथं त्रिकोणी तयार करून वरच्या साईडला एक लाईन घेते आणि हे जे काही जेवढे पण तुम्हाला लाईन दिसतो आणि हा मेन जो त्रिकोणी दिसतोय ना त्याच्यावरच माझा पुन्हा प्रिन्स कटचा जो पफ आहे ना तो मी काढत असते आणि त्याचं सर्व जे माप मी घेत असेल ते या चार्टमध्ये ते खूप डिफरंट पडतं, ते समजायला जरा कठीण आहे. आणि त्यानंतर सेप पट्टीने मी असे इथे प्रिन्स कटचा शेप देत असते. नंतर इथं जे जॉईन घेते तिथे एक लाईन खेचते. आता याची जी बॅक पार्टची जेवढी उंची आहे ना तो बॅक पार्ट ठेवून तेवढीच उंची फ्रंट पार्टला पण मी घेते. तर ही झाली माझी पुन्हा ब्लाऊजची उंची. आणि त्यानंतर इकडनं पुन्हा पुढच्या भागाला मी या साईडला असं 0.75 इंच वाढवून घेत असते, कारण की काय तर एवढासा भाग वाढवले. हा जो भरपूर मी व्हिडिओ बघितला किंवा आमच्या क्लासमध्ये पण आम्हाला जसं शिकवलं होतं किंवा युट्यूबवरती पण मी भरपूर व्हिडिओ बघितले, तर तिथं कसं असं काहीतरी म्हणजे इकडनं 3.5 घ्यायचा, नंतर इकडनं 2.5 आणि मग तो प्रिन्स कटचा शेप द्यायचा. मग त्यामुळे ही जी शेप असतो ना आपली प्रिन्स कटची जी कटोरी आहे ना ती एकदम चपटी बसते, तर असा फुगीर भाग दिसत नाही किंवा पफ व्यवस्थित बनत नाही. पण मी या पद्धतीने जे कटिंग करते ना त्याच्याने जो प्रिन्स कट ब्लाऊजचा जो पफ असतो ना तो एकदम शेपमध्ये आणि चांगला व्यवस्थित येतो. तर त्याचा जो पफ आहे ना तो एकदम व्यवस्थित बनतो. ते माप किती येतं ते चेक करते आधी. एक सर्वात खालची लाईन आहे ना तिथपर्यंत, तर ते 6.5 आला, तेवढाच इकडनं पण घेते सेम. इथं पण आला 6.5, कारण की हे सेम आलं पाहिजे हा आणि हा भाग जेव्हा मी स्टिच करणार हे जॉईन करणार तेव्हा सेम इक्वल लागलं पाहिजे.
आणि त्यानंतर इथे 32 याची कमर आहे, 32चा चौथा भाग येणार 8 इंच. इकडनं हे माप येतो 3.25, तर 8 इंचावर ठेवून 3.25 पर्यंतच मार्किंग करणार आहे. तर इकडनं हे माप येतो 3.25 आणि याचं जे कमर आहे ती आहे 32, 32चा चौथा भाग येणार 8 इंच. मी इथं 8 इंचावरच ठेवले, हे जे मार्किंग केले इथे 8 इंचावर ठेवून हे जे भाग आले 3.25, तिकडनं हे 3.25 सोडून इथे मार्किंग करणार आहे. आणि त्यानंतर पुन्हा बॅक पार्ट घेऊन इथं सेम मार्किंग करून घेणार आहे. तर ही लाईन आणि ही लाईन बरोबर लावून घेते. तर हे बघा, थोडं हे जरा प्रिन्स कटिंग माझी खूप वेगळी पद्धत आहे. याला माप काढण्याचं पण जे पद्धत आहे ती थोडी हार्ड आहे, पण या पद्धतीने जर मी प्रिन्स कटिंग करते तर ते जे कस्टमरला मी शिवून देते तर एकदम परफेक्ट आणि एकदम फिटिंगला बसतो, कुठेही काही प्रॉब्लेम येत नाही. आणि यासाठी मला भरपूर कस्टमर आणि भरपूर माझ्या ज्या आजूबाजूच्या ताई ते शिकण्यासाठी मला क्लाससाठी बोलत असतात. माझं कसं हे रूम खूप छोटं आहे आणि मला ऑफलाईन क्लास जागेमुळे घेता येत नाही. तर त्याची कटिंग दाखवते. तर ही अशी माझी पद्धत आहे प्रिन्स कटिंगची. आता हे इथे पण मी काय करत असते, 2.25 याची गला रुंदी आहे तर 2.25 वरती तर मार्किंग करते आणि त्यानंतर थोडा पाव इंचाने थोडी तिरकी कटिंग करते. तर एवढी अशी कटिंग करून घेतले, कारण की ही कटिंग मी का अशी करते, कारण की हा जो पुढचा भाग असतो ना याला आपण थोडा राऊंड आतमध्ये घेतो आणि ती साईज वाढते. आणि ती साईज वाढल्यामुळे काय होतो, जेव्हा आपण स्लीव्ह जॉईंट करतो ना तर पुढच्या भागाला स्लीव्ह कमी पडतो. तर हे थोडं कटिंग केल्यामुळे स्लीव्ह एकदम परफेक्ट बसून जातो. आणि दुसरा फायदा असा होतो की इथं कोणत्याही प्रकारचे विंकल येत नाही, कारण की इथून कमी केल्यामुळे थोडा वर भाग खेचला जातो आणि इथं चुन्या येत नाही.
त्याच्यावरती जे हुकपट्टीसाठी जे माप वाढवणार आहे ना ते कपड्यावरतीच वाढवून घेणार आहे, पेपरवरती नाही वाढवलेला. तिथे एक लाईन मी अशी खेचून घेतले आणि इथं शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच वाढवून घेतले. तसे मी याचं पण इकडनं या साईडून अर्धा इंच वाढवून घेणार आहे. तर अशी ही माझी प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग असते, ती आज मी तुमच्यासोबत शेअर केली. आणि माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा, कमेंट्स करा, कमेंट्स करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जे पण नवीन आहे ते चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी याचा फ्रंट पार्ट कसं स्टिच करते, फ्रंट पार्टचा नेक कसं तयार करते, त्याच्यानंतर याचा फायनल लुक, याला जी बॅक नेकची डिझाईन आहे ते सर्व उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. आणि व्हिडिओ माझे डेली येत असतात, ब्लॉगचा चॅनल आहे माझे, ब्लॉगचे व्हिडिओ मी टाकत असते. त्याच्यानंतर मी इथं डेली रुटीन कसं असतं, सर्व कामाचं मॅनेजमेंट मी कशी करत असते, किती कपडे शिवायला येतात, दिवसाचं माझं इन्कम काय असतो, या सर्व गोष्टी मी शेअर करत असते. त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझी जे शिलाईमध्ये काही ट्रिक आयडिया असतात त्यासुद्धा मी शेअर करत असते. तर व्हिडिओ तुम्ही पुन्हा बघत जावा, कुठे स्किप करू नका, कारण की छोट्या छोट्या ट्रिक आयडिया ह्या मी तुमच्यासोबत शेअर करत असते. स्किप केल्यामुळे काय होतं ते तुम्हाला गोष्टी बघायला नाही भेटणार, तर कंटिन्यू बघत जावा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि माझा हा व्हिडिओ पण तुम्ही जर शेवटपर्यंत बघितला असेल तर त्याबद्दल धन्यवाद. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या, आनंदात राहा, बाय बाय.